नमस्कार. भूमी पौर्णिमाला धमकावत असते. ती पौर्णिमाला म्हणत असते, पौर्णिमा एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण हे सगळं तुला खूपच महागात पडेल. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मला काय महागात पडायचं आहे ते पडू देत, पण मी तुम्हा दोघांना कधीच सुखात राहू देणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भानुशाली जेलमधून सुटलेला असतो आणि भानुशाली डिरेक्टली महाजनांच्या घरात आलेला असतो. भानुशालीला बघताच सगळ्यांचेच डोळे फिरतात. आकाश तर खूपच चिडतो. आकाश मोठ्याने बोलतो, तू तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, आकाश मला कळतंय तुला माझा राग आलाय ते मला समजतंय, पण प्लीज आकाश समजून घे, मी काही मुद्दामून काही करत नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, चल निघ इथून. रागिणी मात्र खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, हा कशाला इथे आला? हा इथे जरी आला तरी ह्याला जे सत्य माहिती होतं ते सत्य सगळ्यांनाच माहिती पडलंय, त्यामुळे याची मला भीती नाही वाटत, पण हा इथे कशाला आलाय? तेव्हा लगेच भानुशाली आकाशला म्हणतो, आकाश मला कळतंय तुला माझा राग आलाय तो समजतोय आकाश, मला सगळं काही पटतंय, पण प्लीज समजून घे ना आकाश, मी कोणतीच गोष्ट मुद्दामून नाही करत आकाश, जे झालं ते झालं, भूमीशी मी जे काही वागलो ते चुकीचं वागलो, खरंच सांगतो मला माफ कर, मी असं परत कधीच वागणार नाही आणि खरं सांगायचं तर मला आता असं वागायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, निघ इथून, तुझं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, लाज नाही वाटत तुला? अरे एखादा माणूस आला नसता पण तू मात्र लाजग्यासारखा आलास. अरे कसा आहेस ना तू, खरंच मानलं पाहिजे तुला. त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, भूमी मला मान्य आहे मी चुकलोय, पण भूमी मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, प्रेम आणि तू? अरे तू तर माझ्यावरती जबरदस्ती केलीस, तू माझ्यावरती जबरदस्ती करून माझ्या घरात घरात घुसण्याचा प्रयत्न करत होतास, माझ्या आकाशला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत होतास. मित्र म्हणून मला तू खरंच आवडला असतास, तुझ्यासोबत मैत्री ठेवायला मला आवडली असती, पण तू मात्र खूपच चुकीचं वागलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र भानुशाली मोठ्याने ओरडतो, बस झालं भूमी, एखाद्या माणसाच्या कपाळावर जर का ठपका लागला तर तो कधीच पुसता येत नाही, मला चांगलंच माहिती आहे. पण मी तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, मला माहिती आहे. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी मोठ्याने बोलते, प्लीज इथून निघून जा. त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, मी जातच आहे, पण खरं सांगू का भूमी, मी इथून गेलो तर कदाचित तुला तुझ्या बाळाचं सत्य कळणार नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच हैराण होते आणि भूमी बोलते, काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? माझ्या बाळाचं सत्य तुला काय माहिती आहे? हे बघ, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, माझ्यापासून काहीही लपवू नकोस. आणि खरं सांगायचं तर माझ्यापासून लपवायची गरजच नाही. आता तर सगळेच विषय समाप्त आहेत, प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, भूमी, तुझ्या मुलीला या रागिणी पटवर्धननेच त्या हॉस्पिटलमधून किडनॅप केलं होतं आणि थोडक्यात तिने एका महादेवाच्या मंदिराजवळ नेऊन ठेवलं होतं. पण रागिणी पटवर्धन हे कधीच कबूल करणार नाही, कारण रागिणी पटवर्धन फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने बोलते, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला भूमी बोलते, रागिणी पटवर्धन तो तुमच्यावरती आरोप करतच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही हा खोटेपणा केलाच असणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. आकाश, आता तुला जर का या गोष्टीवरती विश्वासच बसत नसेल तर जरा तरी विचार करायचा ना. खरं सांगायचं तर नीट विचार करून वागायचं. आकाश, अरे जरा तरी विचार कर, ही बाई कशी आहे ती. आता तरी आपल्या मुलीचा विचार कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी कळतंय मला, भूमी मला समजतंय तुला त्रास होतोय ते, पण भूमी प्लीज समजून घे, मी काहीही चुकीचं करत नाही. भूमी जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, जाऊ देत ना आकाश, तुला काहीच समजून घ्यायचं नाही, तुला फक्त आणि फक्त या बाईचा होकारच पाहिजे ना, या बाईनंच हे केलंय म्हणून. तेव्हा मात्र भानुशाली बोलतो, आकाश माझ्याकडे पुरावा आहे, मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
आकाश, खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या नर्सला हिने मारलं ती नर्स हिला मेली असं वाटलं, पण खरं सांगायचं तर ती खूपच तळमळत होती आणि त्याच वेळेला मी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली आणि तिचा जीव मी वाचवलाय. तेव्हा मात्र आकाश बोलतो, काय? तेवढ्यात ती नर्स तिथे आलेली असते आणि त्यावेळेला मात्र भूमी हात भूमीला खूपच आनंद झालेला असतो, तर रागिणीचा चेहरा सापच पडलेला असतो. त्याच वेळेला भानुशाली बोलतो, बोल बोल लवकर बोल, जे काही असेल ना ते खरं खरं सांग बाई. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, खरं सांगू का भूमी मॅडम, तुमच्या मुलीला किडनॅप करण्याचा प्लॅन या बाईचा होता. हिनेच हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमधून तुमच्या मुलीला पळवलं आणि तिने कुठे ठेवलं ते मला माहिती नाही, पण हीच बाई होती तुमच्या बाळाला पळवण्याच्या पाठी. तेव्हा मात्र आकाशचा राग अनावर होतो. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आकाश तू माझ्यावरती विश्वास ठेव, आकाश तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळं गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, एक वेळ दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला पण तू माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळलीस, माझी मुलगी तू आमच्यापासून लांब केलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू आणि तुझ्यासारख्या बाईला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश तुला मला शिक्षा द्यायची आहे ना दे, पण मी काहीच केलं नाही. त्यावेळेला भानुशाली बोलतो, अच्छा तू काहीच केलं नाहीस, आणि भानुशाली स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ दाखवतो. तेव्हा मात्र रागिणी बाळाला पळवताना दिसते आणि तेव्हा मात्र रागिणीचे डोळे चांगलेच उघडलेले असतात. रागिणी अगदी गप्प राहते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीचं हे सत्य तर समोर आलंय, आता आकाश रागिणीच्या बाबतीत काय निर्णय घेईल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.